आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा आपल्या राष्ट्रीय कार्यकारिणीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहे. खासदार सौभाग्यवती नवनीत राणा यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारावा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाईत आम्ही सर्वजण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी त्यांना अश्रू आवरत नाही आहे. या ठिकाणी त्यांना अश्रू आवरत नाही आहे, कारण ज्या पार्टीला त्यांनी मोठं केलं, आज त्या पार्टीने त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख दिली आणि त्या राष्ट्रीय स्तरावरच्या ओळखीचा आता त्या मोठ्या स्तरावर जात आहे. युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे, तो आपला कुटुंब आहे. माननीय माननीय श्री आमदार रवीजी राणा, संस्थापक अध्यक्ष, युवा स्वाभिमान पार्टी. माननीय महोदय, मी सौ नवनीत रवी राणा, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची.